हे वाचतो बटन नका.
सर, ही Sai Horizon food मॅनेजमेंटची जी आपली बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आणि पिलो पॅड ही जी आहे, त्या गादीमध्ये आपण काय केलं आहे, बायोमॅग्नेट्स सेट केले आहेत. बायोमॅग्नेट्समध्ये काय की पृथ्वीच्या सहाशे फूट खाली एक थर आहे ज्याला बायोमॅग्नेट्स म्हणतात आणि त्याच्यामधून एक काय होतं, ती सिस्टम आहे लावा रसामधून जेव्हा बाहेर येतो त्याला एक निकोडियम नावाचं एन थर्टी फाईव्ह ह्युमन बॉडीसाठी ब्लड सेल्सला ॲक्टिव्ह करण्यासाठी काम करतो असा तो सेट आहे. याच्यामध्ये आपण या उशीमध्ये जवळजवळ वीस मॅट टाक वीस मॅग्नेट टाकले, सॉरी वीस मॅग्नेट, आणि याच्यामध्ये शंभर मॅग्नेट्स असतात. ह्या टोटल एकशे दहा मॅग्नेटची ताकद आहे, एक ग्रॉस पॉवर. ही ग्रॉस पॉवर जी आहे ही मिळते सहा हजार प्लस. याच्यावर तुम्ही दक्षिणेकडे डोकं आणि उत्तरेकडे पाय करून जर झोपले तर तुमच्या बॉडीची जी ब्लड सेल्स आहेत ती काय म्हणतं, रक्त पुरवठा जो आहे तो साऊथ पोल नॉर्थ पोल म्हणजे दक्षिण ध्रुव उत्तर ध्रुव या सोसवाचे याच्यातून तो काय करतो, प्रवास करत असतो. आणि आपल्या रक्तामध्ये आयरन आहे, हिमोग्लोबिन आहे, या हिमोग्लोबिनमध्ये याचा जर संपर्क आला तर तुमच्या पेशींचं कार्य वाढतं, त्याच्यानंतर टिश्यूचं वाढतं आणि ऑर्गन्सचं वाढतं, म्हणून आपली बॉडी थकलेली बॉडी पूर्ण तंदुरुस्त होते. तर याच्यामध्ये पूर्ण हे पॉईंट्स आहे, याच्यामध्ये टाकलेले पूर्ण पॉईंट्स आहेत. आणि याच्यामध्ये त्याला काय आहे, याला धुवायचं नाही, हे वॉशेबल नाही आहे, याला खोळ करायची साधी आहे का नाही. आणि याला पंचवीस तीस वर्ष याला काही अडचण येत नाही. फक्त हे काय आहे, याला तुम्ही व्यवस्थित वापरा, याला लाईफ भरपूर आहे, कुठली याला सवय लागत नाही, कुठले याला तुम्हाला पथ्य पाळायची गरज नाही, व्यायाम करायची गरज नाही. याच्यात फक्त झोपायची पद्धत आहे आणि चुंबक पाणी पिण्याचं जी काही पद्धत आहे ती चुंबकीय पाणी पिण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये जी काय दोन लिटरची बॉटल आहे पाण्याची, ती पाण्याची बॉटल घ्यायची आणि त्याच्यामध्ये ही अशी याला फसून द्यायची. हे बघा, जर तुम्ही असं याच्यात ठेवलं, हे पाणी रात्रभर जर बाजूला ठेवून ठेवलं आणि सकाळी आमोशापोटी पेले तर ते पाणी तुमचे काय होईल, सगळं नर्वस सिस्टममध्ये जाईल आणि जो कोलेस्ट्रॉल आहे तो वितळून तुमच्या मलमूत्रामध्ये बाहेर निघेल, मग तुमची बॉडी पूर्ण ब्लॉकेजमधून रिमूव्ह होईल. आणि ह्या मॅटचं ते गुणधर्म ते तुम्हाला जाणून येते. साधारणतः ही मॅट नव्वद दिवस प्रॉपर वापरायची आहे, तुम्हाला दुसऱ्या दिवसापासून रिझल्ट यायला चालू होतील, पण नव्वद दिवस वापरायची म्हणजे वापरायची. टोटल पाणी ट्वेंटी फोर आवर्स प्यायचं आहे, स्टीलच्या ग्लासामध्ये घेऊन प्यायचं नाही, जशी तशीच बॉटल आपल्याला प्यायची आहे. तर तुम्ही जर एवढं नव्वद दिवसाचा जर कोर्स केला तर तुमच्या बॉडीमध्ये कसलंही ब्लॉकेज राहणार नाही. याच्यामुळं तुमचे शुगर, बी पी, थायरॉइड अनेक प्रकारचे आजार ही याच्यातून लगेच तीन महिन्यातून रिपेअर होणार आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये ग्रॅव्हिटी कशी असते ते दाखवतो. बघा, आता ही जी उशी आहे ही पण तुमच्या घरातलीच उशी आहे. ह्या उशीमध्ये घेतलं तर ग्रॅव्हिटीचं जे आपल्याला एक हजार ग्रॅव्हिटी पाहिजे युनिट्स, ते मिळत नाही आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये अशा उशी आहेत का नाही? ओके, तर याच्यामध्ये ही ग्रॅव्हिटी नाही आहे. आता बघा तुम्हाला दुसरी आम्ही जे बनवली Sai Horizonनी ती दाखवतो तुम्हाला,
आकडे दिसायला दिसले दिसले.
है ना. हे पूर्ण ग्रॅव्हिटी याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे ही उशी याला मॅग्नेट पॉवर म्हणतात. तसंच या गादीमध्ये सुद्धा हे मॅग्नेट्स आहेत, हे असं तुम्ही इथं चेक करू शकता. अशी पूर्ण गादीमध्ये त्याचा सेट केलेला आहे आपण, है ना. हे बघा नऊशे नव्याण्णव ही पूर्ण ग्रॅव्हिटी जो आहे ते याच्यामधून तुम्हाला लक्षात येईल की याच्यामध्ये सगळं जो काय आहे एक बायोमॅग्नेटचा ग्रॉस पॉवर टाकलेली, ही जर तुम्ही व्यवस्थित वापरली तर तुमच्या शरीरामध्ये कसलंही ब्लॉकेज राहणार नाही, टोटल शरीर रोगमुक्त होणार. या कंपनीचा उद्देश आहे की तुम्ही टोटल निरोगी होणार, त्याच्यामुळे ही व्यवस्थित वापरा. दक्षिणेकडे डोकं, उत्तरेकडे पाय आणि चुंबकीय पाणी प्रॉपर प्या, तुम्हाला याच्यातून शंभर टक्के शरीराला रिलीफ मिळेल. Thank you.
हां सर, सर तुम्ही आमच्या कस्टमरला आणि आमच्या सबस्क्रायबरला ही माहिती दिल्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो आणि आमच्या सबस्क्रायबर ह्या गादीचा खरोखरच उपयोग करून घेतील, कारण त्यांचं आरोग्य ते त्यांचं सांभाळतील, याबद्दल तुमच्याकडून आणि कंपनीकडून त्यांचे आभार मानतो.
Thank you.